ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एरवी आपल्या बेताल वक्तव्यांमुळे Ajit Pawar आंना आणि पक्षाला अडचणीत आणणारे कृषिमंत्री Manikrao Kokate सध्या चर्चेत आहेत ते सभागृहातल्या ऑनलाईन रमीमुळे. ऑनलाईन पत्ते खेळणाऱ्या Manikrao Kokateंचा पत्ता कट होणार का असा प्रश्न सर्वच स्तरातून विचारला जातोय. दरम्यान आज सकाळी 10 वाजता Manikrao Kokateंची पत्रकार परिषद होणार आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkareंनी Kokateंवर कारवाईचे संकेत दिले. शेतकरी संकटात असताना कृषिमंत्र्यांचं वागणं अयोग्य असल्याचं Tatkareंनी म्हटलंय. आता Ajit Pawar Manikrao Kokateंचा राजीनामा घेणार की त्यांची खुर्ची शाबूत राहणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
कृषी मंत्री महोदयांच्याकडून काही वेळेला जी शेतकऱ्यांच्या बद्दलची वक्तव्य आली ती चुकीची होती. या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तसा पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा यांनी त्यांना यापूर्वी समज दिली होती. या प्रकरणाची सुद्धा गंभीर नोंद घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, पक्षाचे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून अजितदादा निश्चितपणाने त्यांना समज दिली असेल. शेतकरी संकटात असताना कृषी मंत्री सारखा महत्त्वाचा संवेदनशील विभाग असणाऱ्या मंत्र्यांनी योग्य पद्धतीने सतत कार्यरत शेतकऱ्यांच्यासाठी राहिलं पाहिजे. ते पक्षात माझा याच्याबद्दलचंही मला म्हणजे त्यांच्याकडून हे घडलं आहे हे अयोग्य असं मला नक्की त्या ठिकाणी वाटतं, पण शेवटी पक्षसुद्धा त्यांच्या संदर्भातला योग्य ते निर्णय घेईल.
दरम्यान या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी nilesh budhavale सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, कारवाईची टांगती तलवार सध्या Manikrao Kokate यांच्या डोक्यावरती आहे. आज त्यांची पत्रकार परिषद होतीये. काय अंदाज आहे, साधारण काय कारवाई होऊ शकते आणि काय भूमिका मांडू शकतात Manikrao Kokate?
आपण काल सकाळपासून पाहतोय, जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हापासूनच प्रत्येक स्तरातून Manikrao Kokate यांच्यावर टीका होते आणि तत्काळ Manikrao Kokate यांचा राजीनामा घेतला गेला पाहिजे अशा पद्धतीची मागणी होताना देखील पाहायला मिळते. खरं तर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारल्यानंतर पक्षाचे युवकचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांचा राजीनामा झाला आणि कुठेतरी मोठ्या माशाला वाचवण्यासाठी छोट्या माशाला तुम्ही बळी दिला अशा पद्धतीची एक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. किंबहुना विरोधी पक्षाकडून अशा पद्धतीची टीका देखील मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधारी पक्षावर होते. त्यामुळे आता मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare असतील, या सर्वांना या संपूर्ण विषयी नाराजी व्यक्त केलेली आहे. भाजपचे तर एक आमदार असे आहेत, त्यांना स्पष्टपणे म्हटलंय की शेतकऱ्यांबाबत ज्यांना आस्था नाही आहे अशा मंत्र्यांचा तत्काळ राजीनामा घेतला गेला पाहिजे. सत्ताधारी पक्षातल्याच आमदारांची ही मागणी असल्यामुळे आता सरकारवर मोठ्या प्रमाणामध्ये Manikrao Kokate यांचा राजीनामा घेण्यासंदर्भामध्ये दबाव वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. Manikrao Kokate यांना 9 वाजता एक पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये ते काही घोषणा करतायत का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. ABP माझाला मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार रात्री उशिरा म्हणजे 7-7:30 वाजता Ajit Pawar यांचा Manikrao Kokate यांना फोन आला होता. त्यानंतर Manikrao Kokate यांनी तत्काळ दूध सिन्नरच्या दूध संघाच्या कार्यालयामध्ये आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलावलं आणि त्यांच्याशी चर्चा केली अशी देखील माहिती समोर येते. या बैठकीतली चर्चा अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र आता Ajit Pawar, Manikrao Kokate आणि Manikrao Kokate आणि त्यांचे पदाधिकारी यांच्यामध्ये काय चर्चा झाली ही थोड्या वेळामध्ये उघड होऊ शकते. साधारणपणे 9 वाजता Manikrao Kokate यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि त्या पत्रकार परिषदेत ते काय घोषणा करतायत याकडे संपूर्ण राज्याचं आणि देशाचं लक्ष लागलंय.
ठीक आहे निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान कृषिमंत्री Manikrao Kokate यांचं सभागृहातलं वर्तन चुकीचंच होतं असं म्हणत मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी नाराजी व्यक्त केली. आता आज सकाळी होणाऱ्या पत्रकार परिषदेमध्ये Manikrao Kokate काय भूमिका मांडणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
vidhan bhavanमध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.
त्यामुळे आता आजच्या पत्रकार परिषदेत ते काय बोलणार याकडे लक्ष असेल. दरम्यान sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेसह nana patoleंनी Manikrao Kokateंच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे.
या सरकारला सत्तेचा माज आलेला आहे आणि हा माजच या राज्यामध्ये अराजकता फैलवत आहे. थोडंसं जनाची नसेल तर मनाची असेल तर यांनी कृषी मंत्री कोकाटेचा राजीनामा घेतला पाहिजे आणि आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत अशा पद्धतीची भूमिका सरकारने व्यक्त केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळू नका हा सल्ला या राज्याच्या सरकारला आहे. यांनी कोकाटेचा तातडीनं राजीनामा घ्यावा.
एखाद्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये एखाद्या पदाधिकाऱ्याला त्या ठिकाणी कारवाई करण्यापेक्षा कृषी मंत्र्यांच्या बाबतीमध्ये ज्या काही मागच्या काही महिन्यापासून ज्या पद्धतीने कृषी मंत्र्याचे वक्तृत्व आहे, गांभीर्य ज्या पद्धतीने त्या पदाला पाहिजे त्या पदाचं गांभीर्य नसलेल्या मंत्र्यांचा राजीनामा खरं घेणं गरजेचं आहे. पहिला त्यांचा राजीनामा घ्यावा अशा प्रकारची मागणी आज आपण करतो.
तर रम रमी रमणीच्या भानगडीमध्ये सरकारचा कोठा झालाय अशी बोचरी टीका सामनानं अग्रलेखातून केली. कोठ्याच्या हमीदाबाई दिल्लीत बसून सगळ्यांना नाचवतायत असं सामनाच्या अग्रलेखात लिहिलं गेलंय. अत्यंत तीव्र शब्दात सामनाच्या अग्रलेखातून सरकारवर बोचरी टीका करण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून ज्या काही घडामोडी सरकारमध्ये घडतात आणि खास करून Manikrao Kokateंचा रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर या टीकेला आणखी धार मिळालेली आहे. सामनाच्या अग्रलेखातले महत्त्वाचे मुद्दे ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात रंगेल व रगेल लोक आले आहेत. एक मंत्री भर विधानसभेत रमीचा डाव टाकतोय, दुसरा मंत्री पैशांच्या बॅगांचं प्रदर्शन करत सिगारेट फुंकतोय, तिसरा मंत्री आपल्या प्रेयसीचा खून पचवून फडणवीसांच्या बाजूला बसलाय, चौथा मंत्री नाशिकच्या हनी ट्रॅपच्या सापळ्यातून सुटण्याची धडपड करतोय, पाचवा मंत्री दुसऱ्यांना अडकवत असताना स्वतःच हनी ट्रॅपच्या गुंत्यात फसलाय. रम रमी रमणीच्या भानगडीत सरकारचा कोठा झालाय. कोठ्याच्या हमीदाबाई दिल्लीत बसून सगळ्यांनाच नाचवीत आहेत.